नमस्कार, मी सहाय्यक सरकारी अभियोक्ता एम एस चौधरी. आपला आजचा विषय आहे भारतीय साक्ष्य अधिनियम व बी पी आर डी यांनी जी SOP आपल्याला गाईडलाईन्स म्हणून दिलेली आहे तिच्या अंतर्गत प्रमाणपत्र कोणी कधी द्यावे व HASH VALUE कशी काढावी या संदर्भातला. तर आपला पहिला प्रश्न आहे की व्हिडिओग्राफी SOP अंतर्गत व्हिडिओग्राफी कोणी करणे अपेक्षित आहे? तर पेज नंबर वीस प्रमाणे कॉन्स्टेबल दर्जा असलेले पोलीस सुद्धा व्हिडिओग्राफी करू शकतात. प्रश्न नंबर दोन, व्हिडिओग्राफी कशाच्या साह्याने करावी? तर BNSS च्या कलम एकशे पाच प्रमाणे शक्यतो मोबाईलच्या साह्याने ती व्हिडिओग्राफी करणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक तीन, भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस चे कलम त्रेसष्ट चार प्रमाणे असलेले प्रमाणपत्र कोणी द्यायला हवे? तर याचे उत्तर आपल्याला पेज नंबर वीस व सत्तेचाळीस वर मिळते. संबंधित पोलीस ठाण्यात असलेले हेड कॉन्स्टेबल दर्जा असलेले अधिकारी व तसेच हेड कॉन्स्टेबल जे असतील ते रेडिंग टीमचे सदस्य असतील ते, आणि ज्यांना ऑडिओ ऑडिओ व व्हिडिओचे नियमितपणे व्यवस्थापन करण्याचे काम त्या पोलीस स्टेशनमध्ये असेल असे हेड कॉन्स्टेबल ते सुद्धा ते सर्टिफिकेट देऊ शकतात. तसंच संबंधित पोलीस ठाण्यात असलेले मुन्शी, याच मुन्शींना महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मुद्देमाल कारकून किंवा मुख्य मोहरीर असे म्हटले जाते, ते सुद्धा या संदर्भातलं प्रमाणपत्र देऊ शकतात. ते प्रमाणपत्र म्हणजे आपल्या भारतीय साक्ष्य अधिनियमाच्या जे पार्ट ए जे आहे, पार्ट ए मध्ये जे प्रमाणपत्र दिलेलं आहे ते ही लोक प्रमाणपत्र देऊ शकतात. आपला पुढचा प्रश्न येईल की भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीसच्या कलम त्रेसष्ट चार सी मध्ये नमूद असलेल्या एक्सपर्ट ह्या शब्दाचा नेमका अर्थ काय, किंवा भारतीय साक्ष्य अधिनियमातील शेड्यूल मधील पार्ट दोन चे प्रमाणपत्र कोण देऊ शकतो? तर याचे उत्तर आपल्याला पेज नंबर SOP पेज नंबर वीस व एकवीस वर मिळते. जी कोणी व्यक्ती जबाबदार अधिकृत हुद्द्यावर असेल आणि त्या व्यक्तीला संबंधित शोध व जप्तीच्या घटनांच्या साखळीचे ज्ञान असेल अशी व्यक्ती एक्सपर्ट म्हणून पार्ट बी चे प्रमाणपत्र देऊ शकते. त्या SOP मध्ये त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की पोलीस ठाणे अंमलदार म्हणजेच एस एच ओ ज्यांना संबंधित घटनांच्या साखळीचे ज्ञान असेल आणि जर ते सुद्धा ते प्रमाणपत्र देऊ शकतात. तसंच जर त्या रेडिंग टीम बरोबर म्हणजे सर्च अँड सीझर करत असताना जर आपल्या बरोबर फॉरेन्सिक टीमचे अधिकारी असतील शोध व जप्तीला, तर ते सुद्धा एक्सपर्ट म्हणून पार्ट बी चे प्रमाणपत्र देऊ शकतात.
पुढे या SOP मध्ये अतिशय स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की भारतीय साक्ष्य अधिनियमातील कलम त्रेसष्ट चार सी प्रमाणे असलेले एक्सपर्ट याचा अर्थ भारतीय साक्ष्य अधिनियमातील कलम एकोणचाळीस दोन प्रमाणे घेऊ नये. म्हणजेच काय, तर त्याकरता आपण जे कलम एकोणचाळीस दोन आहे ते आपण जरा थोडक्यात बघूया. समजा एखाद्या कार्यवाही दरम्यान किंवा एखादी केस जर न्यायालय मान्य न्यायालयासमोर जर पेंडिंग असेल तर त्या पेंडिंग केसमध्ये जर मान्य न्यायालयाला एखाद्या डिजिटल एव्हिडन्स बाबत जर त्यांचे मत बनवायचे असेल तर त्यावेळी मान्य न्यायालय माहिती तंत्रज्ञान कायदा कलम एकोणऐंशी ए प्रमाणे इलेक्ट्रॉनिक पुराव्याचे परीक्षक जे असतील म्हणजेच एक्झामिनर ऑफ इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स यांचे मत ते मागवू शकतात आणि त्यांचे जे मत असेल ते मत संबंधित तथ्य असेल. हा जो कलम एकोणचाळीस दोन आहे याची जी सुरुवात आहे ती सुरुवातच अशी आहे, एखाद्या कार्यवाही दरम्यान प्रकरणात जर पाहिजे असेल तर, म्हणजे त्याचा अर्थ असा की जर तपास कामामध्ये जर आपल्याला एक्सपर्ट म्हणून जर कोणाचं ओपिनियन पाहिजे असेल तर हे एक्सपर्ट जे एकोणऐंशी ए प्रमाणे येतात ते एक्सपर्ट समजण्यात येऊ नये. आपले जे एक्सपर्ट असतील ते आपल्या पोलीस ठाण्यामध्ये ज्या पोलिसांना, ज्या व्यक्ती, ज्या पोलीस पोलिसाला त्या एव्हिडन्स, डिजिटल एव्हिडन्स तो कसा घ्यायचा, डिजिटल एव्हिडन्स हा कसा हाताळायचा याचं जर नॉलेज असेल आणि त्यांनी जर काही सर्टिफिकेशन कोर्स केलेले असतील जे शासनाने मान्य केलेले आहेत असे सुद्धा एक्सपर्ट्स ते पार्ट बी चे सर्टिफिकेट एक्सपर्ट म्हणून देऊ शकतात, पोलीस सुद्धा देऊ शकतात. पुढे Hash VALUE जे आहे, हा डिजिटल फोटोग्राफ जर आपण मान्य कोर्टात देत असू तर डिजिटल फोटोग्राफ हा मान्य न्यायालयात दाखल करत असताना प्रमाणपत्र हे गरजेचं आहे का? तर हो, ते प्रमाणपत्र गरजेचं आहे. पुढचा आपला प्रश्न आहे की व्हिडिओग्राफी केल्यानंतर ती Hash VALUE जी आहे ती कशी काढावी? मित्रांनो, आपल्याला ओपन सोर्स काही फ्री असे हॅश चेक किंवा हॅश टूल, हे हॅश चेकर किंवा हॅश टूल हे सॉफ्टवेअर आपल्याला उपलब्ध आहेत. मायक्रोसॉफ्ट स्टोअर जे आहे, जे कोणी विंडोज वापरत असतील त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध आहेत. तर हॅश हॅश चेकर किंवा Hash VALUE काय करत असतं, हे टूल काय करत असतं, तर आपल्याला ते वेगवेगळ्या अल्गोरिदम मध्ये, म्हणजे अल्गोरिदम म्हणजे M D five, S H A one, S H A दोनशे छप्पन्न, तीनशे एस एच ए दोनशे तीनशे बारा, एस एच ए पाचशे बारा असे ते जे काही आहेत हे आपल्याला ते त्यांचे हे काढून आपल्याला Hash VALUE ते काढून देतात वेगवेगळ्या अल्गोरिदम मध्ये. मग आपल्याला इथं प्रश्न येतो की समजा एकाच व्हिडिओची जर आपण वेगवेगळ्या अल्गोरिदम मध्ये जर Hash VALUE काढली तर त्याच व्हिडिओची वेगवेगळ्या अल्गोरिदम मध्ये वेगवेगळी Hash VALUE येईल का? तर हो, त्यांची Hash VALUE जी आहे ती संपूर्णपणे वेगवेगळी येईल मित्रांनो, ही लक्षात ठेवा.
समजा जर आपण एखादा व्हिडिओ असेल त्याची एम डी फाय ची जर Hash VALUE काढली तर ती वेगळी येईल, S H S H one ची जर काढली ती पण वेगळी येईल, एस एच दोनशे छप्पन्न काढली ती पण वेगळी येईल. म्हणजे एकाच व्हिडिओची ती वेगवेगळी येऊ शकते. म्हणूनच ज्यावेळी आपण पंचनामा करू आणि Hash VALUE काढू, त्या Hash VALUE काढत असताना ती पंचनाम्यामध्ये लिहिणं गरजेचं असेल की तुम्ही कोणती अल्गोरिदम काढून हॅश वापरून Hash VALUE काढलेली आहे. तर आता Hash VALUE म्हणजे काय, तर Hash VALUE ही काय साध्य करते कोर्टामध्ये, जे कोर्टामध्ये आपल्याला जी आपल्याला जो व्हिडिओ आपण सर्च अँड सीझर मध्ये करणार आहोत तो व्हिडिओ हा आपण मान्य कोर्टापर्यंत जोपर्यंत मान्य कोर्टात आपण आणेपर्यंत त्यामध्ये कोणताही बदल झालेला नाहीये हे आपल्याला साबित करण्याकरता ती Hash VALUE काढणं हे गरजेचं आहे. तर Hash VALUE ही कशी काढायची, मी माझ्या लॅपटॉपमध्ये हॅश चेकर हे एक जे सॉफ्टवेअर आहे आणि हॅश टूल हे सॉफ्टवेअर आहे, हे दोघं मी माझ्या लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल करून ठेवले आहेत. मित्रांनो, ही दोघं सॉफ्टवेअर जी आहेत ही सॉफ्टवेअर he free of cost आपल्याला उपलब्ध आहेत. आता बघा, मी हॅश चेक म्हणून जे आहे ते मी घेतो, हॅश चेकर, येस. मी फाईल इथे चूज फाईल इथे आलेला आहे बघा, इथे साईडला एस एच ए दोनशे छप्पन्न असं विचारलेलं आहे, म्हणजेच ही अल्गोरिदम आहे. याच अल्गोरिदम मध्ये आपण बघू शकता एम डी फाय पण आहे, एस एच ए पाचशे बारा पण आहे, एम डी फाय पण आहे, सी आर सी बत्तीस पण आहे. मी एस एच ए दोनशे छप्पन्न घेतोय. यात आता आपण फाईल चूज करूया. मी माझ्या मोबाईलमध्ये, म्हणजे आपण शक्यतो जे मोबाईलमध्ये व्हिडिओग्राफी करणार आहोत ती मोबाईल मधली व्हिडिओग्राफी ज्यावेळी आपण त्याची Hash VALUE पंचनामा करत असताना काढू, तीच हॅश Hash VALUE ज्यावेळेस आपण पेनड्राईव्ह आपण त्या त्या ती कॉपी करू आपण ती आपल्या लॅपटॉपमध्ये, आपल्या पोलीस स्टेशनच्या लॅपटॉपमध्ये किंवा त्या पोलीस स्टेशनच्या लॅपटॉपमधून वेगवेगळ्या पेनड्राईव्ह मध्ये ज्यावेळेस आपण कॉपी करू तर ती Hash VALUE चेंज होते का? तर मित्रांनो ती चेंज होत नाही. जोपर्यंत आपण तिच्यामध्ये कोणताही बदल करत नाही तोपर्यंत ती चेंज होत नाही. तर आता बघा, माझा जो मोबाईल आहे तो मोबाईल मी या ठिकाणी लावलेला आहे. दिस पीसी मध्ये हा one plus Nord two G हा माझा मोबाईल आहे. मी याला ओपन करतो. इंटरनल स्टोरेज, याच्यामध्ये डीसीआयएम हे फोल्डर, त्यामध्ये कॅमेरा हे फोल्डर, त्या कॅमेरा फोल्डर मध्ये बघा व्हिडिओ वन म्हणून मी एक आधीच तयार करून ठेवलेला माझा व्हिडिओ आहे. व्हिडिओ वन हा बघा, हा व्हिडिओ हा सहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर एम बीचा व्हिडिओ आहे. हा मी आता ओपन करतो इथे. मित्रांनो बघा, ही त्याची Hash VALUE आली, ही त्याची Hash VALUE ती आपण कॉपी करू, कंट्रोल करून सी कॉपी केल्यानंतर आपण वर्ड फाईल मध्ये त्याला टाकूया.
ही मी आणली. आता हीच फाईल जी आहे ती आपण पुन्हा एकदा आपल्या लॅपटॉपमध्ये ती आपण कॉपी करून घेऊया, म्हणजे ती आपल्याला लक्षात येईल की ती चेंज होते की नाही, बदल होते की नाही. बघा आता हा दिस पीसी मध्ये one plus internal storage, D C I M, camera आणि यात व्हिडिओ बघा, हा हा व्हिडिओ वन ही फाईल ही फाईल मी आता कॉपी करतो इकडनं. ही मी कॉपी केली. कॉपी करून मी माझ्या लॅपटॉपच्या डेस्कटॉप या सदरामध्ये तिला टाकतोय. डेस्कटॉपला मी आता इथे तिला पेस्ट करतो. पेस्ट, येस, पेस्ट ऑप्शन ही इथे आली. आता पुन्हा आपण हॅश चेकरला जाऊया. Hash checker, choose file, डेस्कटॉपमध्ये गेलो, हा व्हिडिओ वन इथे आला, ती आपण ओपन केली. ही बघा पुन्हा पुन्हा ही कॉपी करतो. ही कॉपी करून आपण ती वर्ड फाईल मध्ये नेऊ. वर्ड फाईल मध्ये तिला मी कॉपी केलं, पेस्ट करतो. बघा ही दोघं जे काही Hash VALUE आहेत, एकसष्ट पासून ही सुरुवात झाली, ही पण एकसष्ट पासून सुरुवात झाली आणि end F eight two seven F eight two seven ही झाली. मित्रांनो, हे आपण लक्षात घ्या, जोपर्यंत आपण त्यांच्यात कोणताही बदल करत नाही तोपर्यंत ती Hash VALUE चेंज होणार नाही, बदल होणार नाही. मित्रांनो, यापुढचा जो आपला व्हिडिओ असेल तो व्हिडिओ असेल की आपण सर्चला जात असताना, सर्च अँड सीझरला जात असताना काय करणं अपेक्षित आहे, तिथे गेल्यानंतर काय करणं अपेक्षित आहे आणि त्यानंतर तिथून आल्यानंतर पोलीस स्टेशनला आल्यानंतर काय करणं अपेक्षित आहे आणि चेन ऑफ कस्टडी त्या व्हिडिओग्राफीची कशी असावी. तर मी एवढं बोलून मी माझा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.